नमस्कार, आज मी तुम्हाला live mutual fund S I पीमध्ये गुंतवणूक करून दाखवणार आहे. पण गुंतवणूक करण्याआधी आपण कोणकोणत्या गोष्टी बघायला पाहिजे ते आपण अगोदर बघून घेऊयात. तर सर्वात पहिले की तुमचं गोल काय, तुम्ही जी गुंतवणूक करणार आहे ती कशासाठी करताय, तुम्हाला मुलाच्या शिक्षणासाठी नंतर पैसे पाहिजे की मुलांच्या लग्नासाठी तुम्हाला पैशाची गरज आहे किंवा तुम्ही तुमच्या रिटायरमेंटसाठी एक फंड बनवायचा आहे. तर यामुळे होतं काय की तुम्हाला कळते की तुम्हाला किती पैशाची गरज आहे आणि किती वर्षानंतर गरज आहे. तर याबद्दल तुम्ही विचार करू शकता. जर समजा काही जण विचार करू शकत नसेल, त्यांना कळत नसेल की माझं सध्या गोल काय, मला नाही माहिती, बिलकुल हरकत नाही. गरजेचं नाही आहे की काही गोल असलं तेव्हाच आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो. आपण बचत करण्यासाठी, पैसे वाढवण्यासाठी, संपत्ती क वाढवण्यासाठी सुद्धा आपण गुंतवणूक करू शकतो. फक्त इथं गरजेचं हे आहे की तुम्ही जे पैसे इन्व्हेस्ट करणार आहे त्या पैशाची तुम्हाला कमीत कमी पाच सहा वर्षे तरी गरज नसायला पाहिजे. ज्यामुळे होतं काय की जर समजा तुम्हाला पाच सहा वर्षामध्ये पैशाची गरज पडली, त्यावेळेस मार्केट अप डाऊन चालू असते, म्हणून मार्केट डाऊन असलं तर तुम्हाला लॉसमध्ये म्युच्युअल फंड सेल करून तुमचे पैसे काढावे लागेल. म्हणून कमीत कमी पाच सहा वर्षापेक्षा जास्त वेळ तुमच्याकडे असायला पाहिजे जर तुम्ही equity म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करणार आहे तर. एवढी एक गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी आहे. आता समजा तुम्हाला तुमचा गोल माहिती झालं की तुम्हाला कशासाठी गुंतवणूक करायची आहे आणि किती वर्षासाठी करायची आहे. आता हे झाल्यानंतर मग तुम्ही योग्य म्युच्युअल फंड निवडू शकता. समजा तुम्हाला जर पाच सहा वर्षासाठी गुंतवणूक करायचा तुम्ही आता सध्या विचार करत असाल तर तुम्ही इंडेक्स फंडमध्ये इन्व्हेस्ट करू शकता. इंडेक्स फंड म्हणजे निफ्टी फिफ्टी किंवा सेन्सेक्स हे दोन्हीमधून कोणत्याही इंडेक्स फंडमध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. जर तुमच्याकडे दहा वर्षे पंधरा वर्षे जास्त वेळ असेल तर मग मात्र तुम्ही अजून दोन तीन फंडमध्ये इन्व्हेस्ट करू शकता. जसं की एक index fund, flexi cap fund, small cap fund आणि एखादा मोमेंटम फंड. तर मी हे फंड जे सांगतोय ते एज्युकेशन पर्पजसाठी सांगतोय. तुम्ही तुमच्या फायनान्शियल कंडिशननुसार, रिस्क टेकिंग ॲबिलिटीनुसार तुम्ही तुमच्यासाठी योग्य फंड निवडू शकता. मी हे फक्त एज्युकेशन पर्पजसाठी सांगतोय की तुम्ही कोणते फंड निवडायला पाहिजे. तर तुम्ही तुमच्या अनुभवानुसार तुम्ही तुमच्यासाठी योग्य फंड निवडू शकता. आणि अजून एक गोष्ट, समजा तुमच्या पोर्टफोलिओमध्ये तीन ते पाच फंडपेक्षा जास्त म्युच्युअल फंड नसायला पाहिजे. आपल्याला वाटतं की डायव्हर्सिफिकेशन करण्यासाठी आपण यामध्ये पाचशे, यामध्ये पाचशे म्हणून असे सात आठ म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करण्याची बिलकुल गरज नाही. तीन किंवा पाच म्युच्युअल फंड खूप झालेत, तेवढ्या फंडमध्येच आपण इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे. डायव्हर्सिफिकेशन आपल्याला स्वतः करण्याची गरज नाही. का? कारण म्युच्युअल फंडमध्ये ऑलरेडी डायव्हर्सिफिकेशन झालेलं असतं. प्रत्येक म्युच्युअल फंडमध्ये पन्नास, साठ, सत्तर, काही काही म्युच्युअल फंडमध्ये शंभर स्टॉक्स असतात. तर त्यामुळे आपण परत डायव्हर्सिफिकेशन करण्याची गरज नाही. तर आपण तीन ते पाच म्युच्युअल फंडच आपल्या पोर्टफोलिओमध्ये असायला पाहिजे. ठीक आहे. आता म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करणार कुठून? तर तुम्ही groww, Upstox, Zerodha, Angel One अशा ॲप्लिकेशनवरून तुम्ही गुंतवणूक सुरू करू शकता. जर यापैकी कुठलंही ॲप्लिकेशन तुमच्या मोबाईलमध्ये नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही फ्रीमध्ये तुमचं अकाउंट ओपन करू शकता.
चला तर आता आपण बघूया की ग्रोमधून आपण एस आय पी कशी स्टार्ट करू शकतो. जर तुमच्याकडे दुसरीकडून अकाउंट तुम्ही ओपन केलं असेल तर तिथूनसुद्धा तुम्ही एस आय पी चालू करू शकता, कारण प्रोसेस जवळपास सगळीकडून सेम असते. जर तुम्हाला ग्रोमध्येच करायचं असेल तर तुम्ही ग्रोचं अकाउंट ओपन करून नंतर तिथून एस आय पी स्टार्ट करू शकता. तर माझ्याकडे ग्रोमध्ये अकाउंट ओपन आहे आणि मी एस आय पी चालू केली आहे ऑलरेडी, म्हणून मी तुम्हाला ग्रोमधूनच दाखवतो आहे. तर जर तुम्ही पहिल्यांदा ग्रो अकाउंट ओपन केलं तर तुम्हाला आधार कार्ड, पॅन कार्ड सर्व डिटेल टाकावे लागेल आणि नंतर मग तुम्ही त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. तर मी अगोदरच सर्व डिटेल टाकलेले आहे, अकाउंट ओपन माझं झालेलं आहे. तर मग मी सिम्पली इथं माझा पिन टाकेल आणि पिन टाकल्यानंतर मग माझ्यासमोर असा इंटरफेस ओपन होईल. तर खालच्या साईडला तुम्ही बघू शकता stocks, mutual fund, pay, loans असे ऑप्शन तुम्हाला दिसत आहे. तर आपल्याला काय करायचं आहे एस आय पी म्युच्युअल फंडमध्ये, तर दोन नंबरला, सेकंड नंबरला तुम्ही क्लिक करून म्युच्युअल फंडमध्ये कॅटेगरीमध्ये येऊ शकता. तर इथं सर्वात पहिले तुम्हाला प पॉप्युलर फंड्स दिसत आहेत. पॉप्युलर फंडमध्ये Parag Parikh flexi cap fund, Axis small cap fund, Quant mid cap fund आणि Nippon India large cap fund असे ऑप्शन दिसत आहेत. तर हे फंड ते आहेत जिथं लोकं जास्तीत जास्त इन्व्हेस्टमेंट करतायत. खाली तुम्ही कलेक्शन बघू शकता, ग्रोवाल्यांनी बनवलेले आहे high return S I P with five hundred असं कलेक्शन त्यांनी बनवलेलं आहे. आता सर समजा तुम्हाला माहिती असेल ऑलरेडी की तुम्हाला कुठे गुंतवणूक करायची आहे तर तुम्ही डायरेक्ट तिथं सर्च करू शकता. एक्झाम्पलसाठी जर समजा मला इंडेक्स फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची आहे तर मी एच डी एफ सीच्या इंडेक्स फंडमध्ये करेल. तुम्हाला वाटलं तुम्ही एस बी आयमध्ये करू शकता, I C I C आयमध्ये करू शकता, तुम्हाला जिथं वाटेल तिथं तुम्ही करू शकता. पण एक्झाम्पलसाठी आपण एच डी एफ सीचा इंडेक्स फंड घेऊयात. तर इथं आल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस दिसेल. तुम्ही बघू शकता की एक वर्षात यांनी किती रिटर्न दिले, तीन वर्षामध्ये किती दिलेले आहे आणि ऑलमध्ये म्हणजे जो जेव्हापासून सुरू झाला पण तेव्हापासून किती रिटर्न दिले, म्हणजे दोन हजार तेरामध्ये म्हणजे जवळपास दहा वर्ष झाले. तर मागच्या दहा वर्षामध्ये तेरा पॉईंट शहात्तर टक्के रिटर्न या फंडनी दिलेले आहे. तर खाली तुम्ही एन ए व्ही बघू शकता. मिनिमम एस आय पी शंभर रुपयापासून सुद्धा या फंडमध्ये तुम्ही सुरू करू शकता. फंड साईज आहे सहा हजार चारशे चौऱ्याहत्तर करोड, म्हणजे एवढे पैसे या फंडमध्ये लोकांनी लावलेले आहे. खाली रिटर्न कॅल्क्युलेटर आहे, होल्डिंग्स आहे. होल्डिंग्स म्हणजे की या फंडनी कोणकोणत्या कंपन्यांमध्ये पैसे इन्व्हेस्ट केले ते सुद्धा तुम्ही बघू शकता. खाली सिमिलर फंड्स आहे, रिटर्न अँड रँकिंग्स आहे, एक्सपेन्स रेशो तुम्ही बघू शकता झिरो पॉईंट टू पर्सेंट याचा एक्सपेन्स रेशो आहे. एक्झिट लोड जवळपास नाहीच आहे. खाली स्टॅम्प ड्युटी आहे, टॅक्स इम्प्लिमेंटेशन्स आहे. म्हणजे जर समजा तुम्ही इन्व्हेस्ट केली आणि एक वर्षाच्या आत पैसे काढले तर तुम्हाला तुमच्या रिटर्न्सवर पंधरा पर्सेंट टॅक्स लागेल. जर तुम्ही एक वर्षाच्या नंतर पैसे काढले तर एक लाखाच्या वरती जर तुम्हाला प्रॉफिट झालं तर दहा टक्के टॅक्स लागेल. खाली फंड मॅनेजमेंट आहे, अरुण अग्रवाल आणि निर्मन मोरखिया हे या फंडला मॅनेज करतायत. प्रोज अँड कॉन्स आहे, तर ही माहिती तुम्ही बघू शकता. आता हे सगळं बघितल्यानंतर मग तुम्हाला इथं खाली दोन ऑप्शन दिसतात, एक वन टाईम, एक स्टार्ट एस आय पी. तर आपल्याला एस आय पी स्टार्ट करायची आहे, तर मग तुम्ही स्टार्ट एस आय पीवर क्लिक करू शकता. स्टार्ट एस आय पीवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला पहिले विचारते की अमाऊंट विचारते की तुम्हाला कितीची इन्व्हेस्टमेंट चालू करायची, एस आय पी चालू करायची. आता आपण एक्झाम्पलसाठी समजा पाचशे रुपये पकडूया.
तर पाचशे रुपयाची नंतर तुम्हाला ते तारीख विचारते, किती तारखेला तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची आहे. तर इथं पंधरा तारीख येते आहे, तर ठीक आहे, मला पंधरा तारखेला असलं तरी चालेल. आणि आपण स्टार्ट एस आय पीवरती क्लिक करूया. आता स्टार्ट एस आय पीवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला समोर <clears throat> ओ टी पी येईल एक. तर ओ टी पी आलेला आहे. तर ओ टी पी प्रोसेस झाल्यानंतर S I P setup successful done, आपली एस आय पी चालू झालेली आहे. तर एवढी सिंपल प्रोसेस आहे. जर समजा तुम्ही अगोदर इन्व्हेस्टमेंट केलेली नसेल तर तुम्हाला मॅन्डेट क्रिएट करावं लागेल. मॅन्डेट म्हणजे काय की जी समजा तुम्ही एस आय पी चालू केली तर ती न सांगता बँक तुमची ॲटोमॅटिक कट करत राहील, त्यासाठी मॅन्डेट क्रिएट करावं लागते. तर मी ऑलरेडी मॅन्डेट क्रिएट केलं आहे म्हणून मी तुम्हाला डबल करून नाही दाखवू शकत आहे. तर खूप सिंपल असते, तुम्ही आरामशीर करू शकता. जर नाही कळालं तर तुम्ही ग्रो कस्टमर केअरमध्ये कॉल करूनसुद्धा विचारू शकता की कशी प्रोसेस करता येईल. तर आशा आहे आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल की एस आय पी कशी चालू करायची, एस आय पी चालू करण्या अगोदर काय काय बघायला पाहिजे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि अशी माहिती खूप कमी लोकांपर्यंत पोहोचते म्हणून हा व्हिडिओ तुमच्या फॅमिली मेंबरसोबत, मित्रांसोबत नक्की शेअर करा आणि असेच फायनान्स रिलेटेड व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.